कशाला वाया घालवता तुमचं आयुष्य? चांगल्या आरोग्यासाठी द्या स्वतःकडे लक्ष. होय, मुंबई पुण्याच्या धर्तीवरील पंढरपुरातील एकमेव असे I S O N S certified असे कैलासवासी Annasaheb Sonawane hospital orthopaedic and trauma centre, doctor Mandar Sonawane आणि डॉक्टर रुचा मंदार सोनवणे यांच्या संकल्पनेतून साकारलेल्या हॉस्पिटलमध्ये सुसज्ज ऑपरेशन थिएटरची उत्तम सोय, सर्व सोयीने उपयुक्त फिजिओथेरपी सेंटर व physiotherapist, digital X ray, central oxygen सुविधा, लिफ्टची सुविधा, स्पेशल अटॅच रूम, मणक्याचे विकार, हँड सर्जरी, पोलिओ व जन्मजात अपंगत्व अशा अनेक आजारावर योग्य व परिपूर्ण उपचार. त्याचप्रमाणे ऑनलाईन पेशंटच्या नोंदणीची सुविधा, तसेच गोरगरिबांसाठी हॉस्पिटल अंतर्गत महात्मा ज्योतिबा फुले जनआरोग्य योजना व प्रधानमंत्री जनआरोग्य योजना उपलब्ध. त्याचप्रमाणे S B I and Star Health Insurance सह सर्व कॅशलेस सुविधा उपलब्ध. नको त्या विचाराने होऊ नका त्रस्त, त्यामुळे होईल उगा
आज मोहोळ तालुका तहसील कार्यालयासमोर सिद्धनागेश मोहोळ तालुका गवंडी कामगार संघटनेच्या वतीने हलगीनाद आंदोलन करण्यात येत आहे. हे आंदोलन करण्यामागचं कारण असं आहे की राष्ट्रीय राज्यमार्ग प्राधिकरण एन I H Mohol, जे मोहोळमध्ये कन्या प्रशाला चौक आहे तिथं त्यांचं उड्डाण पुलाचं काम चालू आहे. ते काम गेले दीड वर्ष झालं तसंच रेंगाळत चालू आहे. तिथं बरेचसे ॲक्सिडेंटसुद्धा झालेत. गेल्या एक दोन महिन्यापूर्वी आमच्या एका कामगाराचा ॲक्सिडेंट झाला होता. आम्ही अधिकाऱ्याला बोलून सांगितलं होतं की ते काम लवकर पूर्ण करा, तिथं अपघात भरपूर होते. आणि परवा दिवशी बी आमच्या एका काम बांधकाम कामगाराचा तिथं ॲक्सिडेंट झाला, त्याचं खूप मोठं ऑपरेशन झालेलं आहे. आमची मागणी एवढीच आहे की राष्ट्रीय राज्य महामार्ग मार्ग जे जे कोणी इंजिनियर असतील, त्या कामाचे ठेकेदार असतील, ते अधिकारी असतील, त्यांच्यावर मनुष्यवादाचा गुन्हा दाखल करावा व आमच्या कामगारांना लवकरात लवकर त्याची नुकसान भरपाई मिळावी. जोवर त्याच्यावर गुन्हा दाखल होत नाही आणि आमच्या कामगाराला नुकसान भरपाई मिळत नाही तोवर आम्ही काही इथून उठणार नाही. हेच आम्ही तहसीलदार साहेबांना निवेदनाद्वारे सुद्धा कळवले आणि आज आम्ही या ठिकाणी आंदोलन करत आहोत.
तुम्ही जे हे आंदोलन चालू केलेलं आहे त्या आंदोलनाला तहसील प्रशासन, राष्ट्रीय महामार्ग प्रशासन, पोलीस प्रशासन यांनी जर न्याय नाही दिला तर आपली पुढील भूमिका काय असेल?
त्यांनी जर आम्हाला आजच्या आमच्या या आंदोलनाला जर कुठला प्रतिसाद नाही दिला व आमच्या कामगाराला न्याय देण्याचा प्रयत्न प्रशासनानं नाही केला तर इथून पुढचं आंदोलन हे जे असेल ते अजून उग्र पद्धतीनं आम्ही सर्व कामगार मिळून करू, हेच मी तुम्हाला या माध्यमातून सांगतो.
तुमचं आयुष्य उद्ध्वस्त. आमचा पत्ता कैलासवासी Annasaheb Sonawane hospital orthopaedic and trauma centre, Bhosale Chowk, Navi Peth, Pandharpur. संपर्क शून्य दोन एक आठ सहा तीन दोन तीन सात पाच पाच. वेळ सकाळी अकरा ते तीन आणि साडेसहा ते नऊ वाजेपर्यंत.